Audio Jungle. Audio Jungle.
राष्ट्रीय क्रीडा दिन उत्साहात साजरा. BULDHANA येथील सहकार विद्या मंदिरमध्ये 29 ऑगस्टला पार पडला कार्यक्रम. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय BULDHANA व विविध एकविध क्रीडा संघटनांच्या वतीने सहकार विद्या मंदिर येथे काल 29 ऑगस्ट 2024 रोजी हॉकीचे जादूगर स्वर्गीय मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिवसानिमित्त राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करण्यात आला. महाराष्ट्रातील क्रीडा संस्कृतीची जोपासना व जनतेमध्ये क्रीडा वातावरण निर्माण होण्याच्या दृष्टीने हॉकीचे जादूगर स्वर्गीय मेजर ध्यानचंद यांच्या जन्म वाढदिवसानिमित्त केंद्र शासन, राज्य शासनामार्फत 29 ऑगस्ट हा दिवस संपूर्ण भारत देशामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यावेळी आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी डॉक्टर सुकेश झंवर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून बुलढाण्याचे तहसीलदार VS Kumbre, Shri Shivchhatrapati क्रीडा पुरस्कारार्थी चंद्रकांत इलग तसेच सहकार विद्या मंदिर बुलढाण्याचे प्राचार्य श्री स्वामी सर इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक BS Mahankar, जिल्हा क्रीडा अधिकारी BULDHANA यांनी केले. प्रास्ताविकामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिनाचे महत्त्व पटवून दिले, तसेच आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय खेळाडूंना शुभेच्छा प्रदान केल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सुकेश झंवर यांनी आपल्या भाषणातून खेळाडूंना अधिकाधिक सरावाची व उत्कृष्ट अशा प्रदर्शनाची गरज असल्याचे महत्त्व सांगून खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तहसीलदार VS Kumre यांनी विद्यार्थ्यांना शारीरिक व्यायाम व खेळाचे महत्त्व विशद केले. कार्यक्रमादरम्यान क्रीडा दिनानिमित्त आयोजित विविध स्पर्धांमधील विजेत्यांना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्राचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.